नमस्कार, किरण पाटील शो मध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपल्या शो मध्ये आलेले आहेत संग्राम पाटील सर. संग्राम सर, तुमचं स्वागत आहे या शो मध्ये. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की असंख्य ब्रँड आहेत कॉफीचे आणि एक जबरदस्त असा कमी कालावधीत एक नावाजलेला ब्रँड म्हणजे किओस्क कॅफे. आणि त्याच किओस्क कॅफेची आज आपण संग्राम सरांकडनं यशोगाथा जी आहे, जी यशस्वी त्याची एक स्टोरी आहे, ती आपण ऐकणार आहोत की कशा पद्धतीने किओस्कचा प्रवास चालू झाला आणि ज्यावेळेस तुम्ही पहिलं आउटलेट चालू केलं त्यावेळेस कशा पद्धतीने त्याच्या पाठीमागची प्रेरणा काय होती, त्यानंतर तुम्हाला काय काय अडचणी आल्या आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही किओस्क हेच नाव का ठेवलं?
नमस्कार, माझं नाव Sangram Patil. I am a co founder Kiosk Cafe. So सर्वात प्रथम मी धन्यवाद देतो की ह्या पॉडकास्टवर वरती तुम्ही बोलवल्याबद्दल. आणि आम्ही किऑस्क कॅफेची सुरुवात 4 वर्षापूर्वी केली होती, 24 डिसेंबर 2020 साली. आणि रिसेंटली आम्ही आमची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट केली 24 डिसेंबर 24ला. आम्ही 4 वर्ष पूर्ण केले आमच्या ब्रँडसाठी.
अभिनंदन सर, खूपच छान.
आणि 75वं आउटलेट आम्ही ओपन केलं. सो हा 4 वर्षाचा काळ आहे तो खूप उतार चढाव बघितले आम्ही त्याच्यामध्ये. आणि ॲट the end business म्हणल्यावरती खूप चॅलेंजेस येतात, बट ते चॅलेंज स्वीकारून त्या चॅलेंज सॉल्व्ह करत करत आम्ही ह्या 75 आउटलेट कंप्लीट केले. आणि हे फक्त कस्टमरचं प्रेम आहे, लोकांचा ब्रँडवरती असलेला फेथ आहे आणि आम्ही त्यांना एखादी चांगली सर्व्हिस, क्वालिटी ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना दिलेल्या आहेत. तर त्या बेसिसवरती जो फेथ आहे कस्टमर, त्याच्यावरती आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत.
खूपच छान.
तर जर ब्रँडची सुरुवात करायची गेली तर जसं आमचं खूप छोटं होतं किऑस्क कॅफेचा जो नाव आम्ही डिसाईड केलं किऑस्क कॅफे, तर किऑस्क is a इंग्लिशमध्ये म्हणजे टपरीला किऑस्क म्हणतात आणि cafe is a German word for a coffee. So छोट्या जागेवरती मिळणारी कॉफी म्हणजे it's a kiosk cafe. तर तसं ते नावाचं इन्व्हेन्शन झालं आमच्या.
खूपच छान.
आणि मग we started with selling a coffee at very affordable price, like 50 रुपयामध्ये आम्ही कॉफी विकायला सुरुवात केली, कॅपेचिनो, which was आत्ताही one of the most affordable coffee brand म्हणून आपण कन्सिडर करतो विथ अ बेस्ट क्वालिटी. आणि कॅपेचिनो हे चार एक वर्षापूर्वी एवढं लोकांना, म्हणजे एकदम प्रीमियम ब्रँडलाच लोक, लाईक स्टारबक्स आहे, CCD आहे, लोक तिथे बसायचं, पण कॅपेचिनो रोड साईड भेटणारा हा पहिला ब्रँड आपला होता. आणि मग लोकांना यंगस्टर्समध्ये खूप फेमस झाला आणि तसं आपण तो माउथ पब्लिसिटी, म्हणजे इनिशियल डेजमध्ये आम्ही मार्केटिंगवरती पण काही खर्च नाही केला, तर माउथ पब्लिसिटीनेच आपला ब्रँड एवढा फेमस झाला.
वाव.
आणि पुण्यामध्ये जवळपास आपला 30-32 आउटलेट्स आत्ताच्या कंडिशनला आहेत.
पुण्यामध्ये आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये किती आहेत?
सो तो पुणे तर आपण आता तसं जर बघायला गेलं तर पूर्ण इंडियामध्ये आपले 75 आउटलेट्स आहेत. 9 राज्यामध्ये आपला प्रेझेन्स आहे आणि 25 प्लस सिटीजमध्ये.
वाव. कोणत्या कोणत्या राज्यामध्ये?
तुम्ही जर गेलं तर वरून खाली चंदीगड आहे, दिल्ली आहे, राजस्थान आहे, गुजरात आहे, महाराष्ट्र आहे, कर्नाटका आहे, मध्य प्रदेश आहे, छत्तीसगड आहे.
हा.
सो असे या राज्यांमध्ये आपला बिझनेस ऑलरेडी करतोय.
अच्छा, काही इंटरनॅशनल लेवलला जाण्याचा आपला काही विचार आहे का किओसचा?
डेफिनेटली, पण इंटरनॅशनल मार्केटमध्ये जाण्याआधी आपल्याला, कारण की किऑस्क कॅफे हा होमग्रोन ब्रँड आहे, ठीक आहे. तर मेन इंटेन्शन जो कॉफी ब्रँड सुरू करायचा होता, म्हणजे आम्हाला असं की प्रत्येक जो यंगस्टर्स आहे ना, त्यांना एक खूप चांगल्या क्वालिटीची कॉफी आपल्याला एकदम रास्त दरात, म्हणजे अफोर्डेबल प्राइसिंगमध्ये आपल्याला प्रोव्हाइड करायचं, तर ते मेजर इंटेन्शन आहे. सो पॅन इंडिया आम्हाला किऑस्क कॅफे सगळीकडे अवेलेबल करून द्यायचं, तर त्याच्यावरती आम्ही सध्या जास्त फोकस करतोय.
तुम्हाला कुठल्या कुठल्या अडचणींचा सामना करायला लागला? कारण बिझनेस म्हणलं की अडचणी येतातच आणि त्या अडचणींचं कसं तुम्ही त्याच्यातून मार्ग काढत गेलात?
सी, म्हणजे ॲट the end business सोडा तर it's a life, ठीक आहे. तर तुम्ही the day, तर जसं लाईफमध्ये खूप चॅलेंजेस आहेत, तसं बिझनेस करताना पण चॅलेंजेस येतात, ठीक आहे.
चॅलेंजेस आहेतच.
आणि तुम्ही इमॅजिन नाही करू शकत की ह्या लेवलच्या गोष्टी तुम्हाला फेस करायला लागतात. लाईक की आता आमचं we are into hotel industry, तर आम्हाला एम्प्लॉय रिलेटेड इश्यूज खूप हे करायला लागतात, ठीक आहे.
ओके.
त्यानंतर लोकल बॉडी जी असते, लाईक कॉर्पोरेशनपासून पोलीस, तर ह्या गोष्टी आहेत. म्हणजे एक तुम्हाला चांगली कॉफी कस्टमरला देणं हा एक फेज झाला आणि त्याच्या बॅकएंडला हजारो गोष्टी चालतात, हे आम्हाला फेस करायला लागतं. हे सगळं पार करून आम्हाला चांगल्या क्वालिटीची कॉफी कस्टमरला देणं with smiling face is a struggle, because आताच्या कंडिशनला if you see की कम्प्लायन्स आणि बॅकएंडला एवढ्या गोष्टी गव्हर्नमेंटनी हे करून ठेवलेल्या आहेत की as a young entrepreneur I think की बिझनेस करणं आत्ताच्या कंडिशनला खूप टफ झालेलं आहे.
टफ झालेला आहे.
जबकी गव्हर्नमेंटनी खूप ते इझी केलं पाहिजे, पण त्या लेवलने आजकाल if you say talk about the taxation, म्हणजे सामान्य माणूस सुद्धा ते टॅक्सेशनसाठी रडतोय, तर you can't imagine की आम्हाला किती त्रास होतो त्याच्या बाबतीत.
कॉफीच्या व्यवसायात यशस्वी होण्यासाठी अशा 3-4 गोष्टी कुठल्या तुम्ही केल्या की जेणेकरून आपण ह्या लेवलला आलो?
सी, ज्यावेळेस आम्ही किओस्क कॅफे चालू केलं तर मेन इंटेन्शन आमचं होतं की क्वालिटी खूप छान असली पाहिजे.
ओके.
Because quality तुमची जर भारी असेल ना, तर कुठलाही कस्टमर 10 किलोमीटर लांबून सुद्धा तुमची कॉफी प्यायला येईल. ठीक आहे.
हम्म हम्म
सो तुमची क्वालिटी is top priority. ठीक आहे. आणि सर्व्हिस आम्हाला खूप द्यायची होती, म्हणजे कुठलाही कस्टमर, म्हणजे लोक बोलतात की कस्टमर is God, ते आम्ही पाळतो ती गोष्ट.
हम्म.
आणि तिसरी गोष्ट होती की pricing should be very affordable सेगमेंटमध्ये आम्हाला सेल करायचं. या तीन गोष्टीवरती आम्ही खूप जास्त फोकस केला आणि त्याच्यामुळे तो सक्सेस ऑटोमॅटिक, लाईक माउथ पब्लिसिटीने त्या गोष्टी हिट गेल्या.
अच्छा. आपल्या कॉफीमधले सगळ्यात जास्त तुम्हाला आवडणारी कॉफी कुठली?
So basically coffee, if you consider the black coffee, it's good for your health. ठीक आहे.
अच्छा.
आणि कॉफीची टेस्ट माहिती करून असेल तर ब्लॅक कॉफी तुम्ही टेस्ट केली पाहिजे, तरच तुम्हाला ती कॉफी काय क्वालिटीची आहे ती कळते. But if you talk about our highest selling coffee जर म्हणलं तर फ्रॅपे आपला हायेस्ट सेलिंग आहे कॉफीमध्ये.
ओके. ग्राहकांच्या आवडीनिवडी ज्या आहेत त्या ओळखण्यासाठी तुम्ही काय काय उपाययोजना केली?
सो कस्टमर आम्हाला खूप चांगला फीडबॅक देतो. ठीक आहे. म्हणजे कुठलीही गोष्ट आम्ही चेंज केली किंवा नवीन लॉन्च केली किंवा जुनी काढली मेनूमध्ये, ठीक आहे, तर कस्टमर येऊन आम्हाला सांगते की अरे सर, हे तुम्ही बंद का केलं?
वाव, फंटॅस्टिक.
Because yes, so मग आम्हाला तिथं रिपोर्ट येतो की बाबा सर, हे खूप डिमांड आहे.
म्हणजे तुम्ही तसे स्नेहसंबंध जोपासलेत ग्राहकांसोबत.
मग आम्हाला कधी कधी गोष्टी बंद करायला चालू करायला लागतात. ठीक आहे, की बाबा हे खूप खूप हिट होतं.
ओ, क्या बात है.
पण आमचं असं इंटेन्शन असतं की तेच तेच ट्राय करण्यापेक्षा नवीन काहीतरी लॉन्च करू आणि खूपशा गोष्टी नवीन लॉन्च केलेल्या सुद्धा हिट गेलेल्या आहेत.
हम्म.
ठीक आहे.
अच्छा.
म्हणजे युजली जातात, कारण की त्याच्या बॅक एंडला आम्ही खूप सारं R&D करत असतो.
हम्म.
म्हणजे आमची R&D team आहे, ती खूप त्या प्रोडक्टला 3 एक महिने ट्रायल बेसिसवरती टेस्टिंग होतं.
3 महिने लागतात त्याला. अरे बापरे.
हां, टेस्टिंग वेस्टिंग सगळं होतं, मल्टिपल टेस्टिंग होतात, मग ते लॉन्च करतात. Because त्या लेवलला लॉन्च करायचं असेल, विचार करा की कुठलाही एखादा प्रोडक्ट आहे, त्याचा मतलब 1600 किलोमीटर लांब सुद्धा त्याचं, म्हणजे आमचं चंदीगडचं outlet like one of the सगळ्यात लॉंग डिस्टन्स म्हणू शकतो तुम्ही, 1600 किलोमीटर दूर आउटलेट आहे.
हम्म.
तर सगळीकडे ते एक टेस्ट ॲक्सेप्टन्स व्हायला अशा प्रोडक्ट टाईपनेच आम्ही प्रोडक्ट लॉन्च करतो की ज्याचं सगळीकडे ॲक्सेप्टन्स असलं पाहिजे.
अच्छा. हम्म. ह्या आता अत्याधुनिक युगात तुम्ही डिजिटल मार्केटिंगचा कसा आपल्या व्यवसायासाठी फायदा केला किंवा कशा पद्धतीने तुम्ही स्ट्रॅटजी केली?
सो आपला जर टार्गेट ऑडियन्स बघितलं गेलं तर झेनझी आणि सगळा मिलेनियल क्राऊड आहे. ठीक आहे. म्हणजे त्यांना फ्रॅपे, कॅपेचिनो आणि हे सगळं, म्हणजे पूर्वी बघायला गेलं तर लोकांना फक्त कॉफी माहिती होती, बस, बेसिक लाईक घरी आपण बनवतो ती टाकली बस. पण हे फ्रॅपे, कॅपेचिनो, ब्लॅक अमेरिकन हा सगळा कल्चर आता आता खूप ट्रेंडिंग आहे. म्हणजे इथून पुढे कॉफीच आहे सगळीकडे.
कॉफीचे.
ठीक आहे, in future is a coffee. ठीक आहे, तर तो टार्गेट ऑडियन्स आम्हाला क्रॅक करायला आम्हाला डिजिटल मार्केटिंगची टीम खूप उपयोगी येते. सो आमची इन हाऊस मार्केटिंग टीम आहे आणि ते खूप छान ट्रेंडिंग गोष्टीवरती रील्स आहेत आणि जे काय ट्रेंडिंग आहे त्याच्या गोष्टीवरती वर्कआउट करून ते प्रेझेंट करतात आणि आम्हाला तसा उपयोगी होतो.
उपयोगी येते. फंटास्टिक.
आणि लास्ट इयर आम्ही शार्क टँकला गेल्यानंतर त्याचाही आम्हाला छान रिस्पॉन्स आला. तर तो एक नॅशनल टीव्हीवरती आम्हाला 15 एक मिनिटाचा प्रेझेन्स भेटला. ठीक आहे, ज्याच्याकडे आम्हाला रीच पूर्ण इंडियामध्ये झालो त्याच्या मिळाला.
फंटास्टिक. मिळाला.
तर ते is also on a good note आम्हाला ते हे झालं.
फंटास्टिक. आतापर्यंत सर्वात बेस्ट ग्राहकाची प्रतिक्रिया काय होती, जी एकदम संस्मरणीय होती?
सो आमच्या कॉफीबद्दल सांगायचं गेलं ना, आमचं म्हणजे कॉम्प्लिमेंट भेटण्यापेक्षा 60-65 years old crowd सुद्धा आमची कॉफीचा फॅन आहे आणि एकदम 10 एक वर्षाचा मुलगा सुद्धा फॅन आहे. सो प्रत्येक टार्गेट ऑडियन्सला आमची कॉफी आवडते आणि एकदम एकदम बेस.
फंटास्टिक.
मला आता ते काय कॉफी प्युअर लवर नाहीत, पण त्यांना पिल्यानंतर सुद्धा ते कसं म्हणतात, अरे खूप छान आहे, भारी आहे.
भारी आहे.
सो एकदम नॉर्मल लोकांना सुद्धा टेस्ट भारी लागताना तिथे तुम्ही सक्सेसफुल होता, ना की प्रोफेशनल लोकांकडून ऐकण्यापेक्षा.
करेक्ट.
म्हणजे एकदम कॉमन माणसाला तुमचं प्रोडक्ट पिल्यानंतर कसा फील येतो, अरे this is good, like भारी आहे, छान आहे, बस, that is the best compliment.
हे यश तुम्हाला मिळालंय आणि यशामागे लोकांचा हात असतो. तर आपली जी टीम आहे, जी 350-400 लोकांची टीम, तर याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सो आत्तापर्यंत जेवढे पॉडकास्ट केलेत किंवा मी आत्तापर्यंत कुठेही गेलोय, तर मी सांगत असतो की टीम खूप जास्त तुम्हाला म्हणजे आम्हाला इथेपर्यंत आणायला आमच्या टीमचा खूप मेजर रोल आहे. म्हणजे आम्ही तीन फाउंडर आहेत, तर प्रत्येकाची एक प्रत्येकजण वेगवेगळ्या गोष्टी सांभाळतो. मला एक सावंत मार्केटिंग बघतो, निलेश ऑपरेशन बघतो, मी थोडंसं सेल्स आणि फ्रँचायझ रिलेटेड बघतो.
अच्छा.
तर प्रत्येकाच्या टीमनी खूप छान काम केलेलं आहे आणि तरच आम्ही इथपर्यंत आलेलो आहे. अदरवाईज विदाऊट टीम तुम्ही ह्या लेवलला ग्रोच नाही होऊ शकत. ठीक आहे. आतापर्यंत आमच्या जे ज्यांनी आमच्यावर काम केलंय, जे आमच्याबरोबर होते, जे आता नाही आहेत किंवा जे बॅक अँड फोर्थ एम्प्लॉई आहेत ना, त्या सगळ्यांनी त्यांचं 100% दिले किओस्क ग्रो करायला आणि I appreciate them a lot.
नवीन उद्योजकांना तुम्ही काय सल्ला द्याल?
सी, नवीन उद्योजकांचं आता ऍक्च्युली मी
कारण नवीन उद्योजकांना आज पेशन्सच राहिले नाहीये की आता बिझनेस चालू करायला लगेच पहिल्या महिन्यापासूनच ते प्रॉफिट काढायला सुरुवात करतात. तर त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
नाही, म्हणजे मी ह्याच्यावरती होणार होते की पेशन्स सगळ्यात जी गोष्ट आहे ती नवीन उद्योजकांमध्ये पेशन्स असणं खूप गरजेचं आहे, ठीक आहे. आणि म्हणजे जर पेशन्स नसेल तर तुम्ही बिझनेसमध्ये येऊ नका. हा माझा म्हणजे ॲज अ मालक म्हणून तुम्ही घेऊच नका. आता तुम्ही खूप ठिकाणी ऐकले असेल की बाबा आपल्या बिझनेसमध्ये नोकर म्हणून काम करायचं, पण ते लोकांचं ऐकतात पण ते अंमलात आणत नाही, ठीक आहे. तर तुमची तयारी असली पाहिजे की ग्राउंडपासून तुम्ही काम करा, तरच तुम्ही सक्सेसफुल व्हाल.
अच्छा,
म्हणजे लिटरली आम्ही म्हणजे दुधाचे बॉक्सेस उतरवण्यापासून आम्ही काम केलेलं आहे, ठीक आहे.
क्या बात है.
तो मी जर असं विचार करत नाही मी मालक आहे, मी हे काम कसं करू, तर तुम्ही सक्सेसफुल कधीही होणार नाहीये, ठीक आहे. आणि जास्त परफेक्शनिस्ट व्हायला बघू नका. म्हणजे नाही मला हे असंच पाहिजे, मला ते तसंच पाहिजे, मला हे ऑफिसच पाहिजे, असं नाही आहे, ठीक आहे. ह्याच्या आधी आमचं वन रूम किचन, म्हणजे वन रूममध्येच आमचं ऑफिस होतं, ठीक आहे, ज्यावेळेस आम्ही चालू केलं होतं.
हो,
तर आणि आता सध्या 6000 स्क्वेअर फूटचं आमचं सध्या हे ऑफिस आहे, ठीक आहे.
वाव, फंटॅस्टिक.
तो तुम्ही परफेक्शनिस्ट व्हायच्या नादामध्ये खूप टाइम मिस होऊन जाल, कारण की तुम्ही परफेक्शनिस्ट होत जाल आणि एका वर्षात ट्रेंड बदलतोय, तर ट्रेंड बदलतोय, ट्रेंड आज खूप बदलतोय फास्ट.
ट्रेंड बदलतो.
तर इम्प्लिमेंटेशनवरती फोकस करा. तुम्ही इम्प्लिमेंट कराल ना, तुम्ही इम्प्लिमेंट करता करता ज्या गोष्टी तुम्हाला शिकाल त्याच्यावरून तुम्ही परफेक्शनिस्ट होत जाल. जर मी परफेक्ट होऊनच मार्केटमध्ये उतरेल तर ते इम्पॉसिबल आहे, because आत्ताच्या कंडिशनला see if you are into digital किंवा ट्रेंडिंग कुठल्या बिझनेसमध्ये असेल तर तो खूप अवघड आहे, किंवा ट्रेंड आज वर्षात एका वर्षात चेंज होतोय.
बदलतो.
अशा बिझनेसमध्ये असाल तर तुम्ही सक्सेसफुल होणार नाही. तर you should start implementation start करा फास्ट, ठीक आहे, आणि पेशन्स ठेवा, ठीक आहे. तर डेफिनेटली तुम्हाला सक्सेस भेटण्यापासून काहीच नाही. आणि बिलीव्ह इन गॉड, ठीक आहे, म्हणजे I believe in God, ठीक आहे. सो थोडंसं देवांवरती विश्वास ठेवा, ठीक आहे, श्रद्धा असणं गरजेचं आहे.
अच्छा,
म्हणजे मी असं काही रोज देव दर्शन नाही करत, बट ज्यावेळेस आपल्याला टाइम भेटतो थोडासा, मी माझा एखाद दिवस काढून जातो, ठीक आहे.
करेक्ट, फंटॅस्टिक. कोणत्या देवाला मानता तुम्ही?
अरे सगळेच देव आहेत, त्याच्यामध्ये काय असं स्पेसिफिक नाही आहे, पण म्हणजे मी शंकर आहे, गणपती आहे, म्हणजे सगळेच, म्हणजे देव काय तुम्ही मानाल तो देव, एका दगडामध्ये देव आहे.
महाकाल. करेक्ट आहे,
तर जाता येता एका मंदिराला पाय जरी नतमस्तक झाला तर तो तुमच्यासाठी देव, ठीक आहे.
सही आहे,
तर त्याच्यावरती येत. आणि मेन म्हणजे आई वडील आपले देव, म्हणजे तिथून सुरुवात करा, ठीक आहे.
बरोबर आहे, अगदी बरोबर
म्हणजे लोकांचं असं नाही की महाकालच पावणार मला, असं काही नाही, जवळपास भोलेनाथ पण आपल्याला पाहू शकतो, ठीक आहे.
आहे. खूपच छान.
तर लोक आजकाल रील बनवायला जातात इकडे तिकडे, ठीक आहे, जा तुम्ही तिथे, पण एक बेसिक तुमचं सगळं, म्हणजे लोक काय खर्च करून जातात देवाला, असं नका करू. तर त्याला बोलवायचं असेल त्या दिवशी तो बोलवेल, आणि पण तुम्ही ते कॅपेबल बना की डेली रुटीन काम करून मग सगळ्या गोष्टी करून मग तुम्ही हे करा. देव म्हणत नाही की सगळं सोडून तू माझ्याकडे ये. आणि सगळ्यात मोठी गोष्ट सांगायची आता, वी आर ब्लेस्ड because आजकाल 300-350 एम्प्लॉईला आम्ही रोजगार उत्पन्न करून देतोय.
वाव,
तर हे त्याच्यामुळेच पॉसिबल आहे. म्हणजे तो त्यांनी सिलेक्ट केले आपल्याला की आपल्या थ्रू ह्या लोकांना मदत होते. अजून तुम्ही काय एक्सपेक्ट करताय? म्हणजे एवढं त्याचे आशीर्वाद आहेत. आणि टचवूड की आमची ही 300-350 फॅमिली हजारोमध्ये जाऊ, ठीक आहे. आणि which is possible, because तुम्ही कुठल्याही गोष्टी करत असाल, तुमचे इंटेन्शन जर क्लिअर असेल ना, तर तुम्हाला सक्सेस होण्यापासून कुणीच अडवू नाही शकत.
100%.
म्हणजे तुमचे Intentions clear असतील, तुम्ही हजार देवांना जाऊन नतमस्तक व्हा, ठीक आहे.
Correct.
प्रत्येक मंदिरामध्ये तुम्ही जर गेला, तुमचे इंटेन्शन जर प्युअर नसतील ना, तर तुमचं काहीच नाही होणार. तर इंटेन्शन तुमचे खूप छान असले पाहिजे, तुम्हाला कधीच कुठल्या गोष्टीची कमी पडणार नाही.
Fantastic, fantastic.
म्हणजे तुम्ही जी मागाल ती गोष्ट तुमच्या समोर असेल.
Wow.
म्हणजे दिस हे माझ्याबद्दल मी माझा एक्सपिरियन्स होतो. मला एखादी गोष्ट हवी आहे, ठीक आहे, मी माझ्या एखाद्या बकेट लिस्टमध्ये टाकतोय आणि आतापर्यंत असं कधी झालं नाही की मला तरी भेटली नाहीये किंवा मला त्याच्यासाठी, मतलब मी त्याच्यासाठी काम करतो.
For एक्झाम्पल?
खूपशा गोष्टी आहेत, छोट्या छोट्या गोष्टी, म्हणजे खूपशा गोष्टी आहेत. Because माझी चेकलिस्ट सांगायला गेलं तर मग ते हे होऊन जाईल की अरे हे असं असं आहे.
<laughs>
Because लोक म्हणतात मटेरियलिस्टिक.
Correct, correct.
आता फॉर एक्झाम्पल खूपशा गोष्टी आहेत, तर it's very tough. म्हणजे मी सांगतो ना, मी 7200 वरती काम करायचो.
काय बोलता?
हा, म्हणजे 7200 माझी फर्स्ट सॅलरी होती. सो तो जो गॅप आहे ना, इथपर्यंत यायला मला खूप वेळ लागला, पण तो वेळ गरजेचा असतो, ठीक आहे.
वेळ लागला.
आणि अशा खूपशा गोष्टी आहेत जे मी अपेक्षा पण करू शकलो नव्हतो, तर त्या गोष्टी भेटल्या आहेत. म्हणजे एक म्हणतो ना, 5 स्टार मध्ये जेवणं पण की बाबा वाटायचं की अरे चला, एक आपली एक लहानपणी असं इच्छा असते की हा 5 स्टार मध्ये जाऊन चहा तरी प्यावा, पण आज डेली असं गो टू आपण 5 स्टार मध्ये जातो.
करेक्ट. नो प्रॉब्लेम, बरोबर.
सो ह्या गोष्टीचा जो चेंज आहे किंवा म्हणजे तुम्ही जे काय इमॅजिन करता ना, ते अचीव्ह करायला काहीच अवघड नाहीये. You can achieve anything in your life. फक्त कुठे कमी नाही पडले पाहिजे तुमच्या इंटेन्शनमध्ये आणि तुमच्या एफर्ट्समध्ये.
ट्रू.
तिथे जर कमी पडलं, उद्या म्हणेल की अरे मी तर एवढं देवाला जातोय आणि काहीच होत नाही, म्हणजे असं नाहीये.
<laughs> बरोबर.
तुम्ही तुमचं काम करत राहा आणि साईड बाय त्याला सांगा, तो बघत असतो, त्याला वेगळं सांगायची गरज नाहीये. मी एवढं काम करतोय तुम्हाला देत नाही असं नाही होत.
अच्छा,
म्हणजे की ठीक आहे तू काम करतोय ना, पण तुझे इंटेन्शन काय आहे, तुझं इंटेन्शन क्लिअर नाही आहेत म्हणून तुला तो सक्सेस देत नसेल मे बी.
इंटेन्शन क्लिअर आहे.
हा म्हणजे उद्या मी बघतो, ठीक आहे मी एवढा सक्सेसफुल झाला ना, मग याला बघून घेतो. <laughs> मग ते म्हणतो की अरे काय पॉईंट नाही, तुला त्याच्यासाठी सक्सेस नाही देते, तुला सक्सेस तू लोकांच्या उपयोगी आलं पाहिजे तरच तुला सक्सेस देण्यात पॉईंट आहे ना.
करेक्ट, करेक्ट, ट्रू.
कारण की मी एकटा करण्यापेक्षा हा तू सक्षम बन, तुझ्या थ्रू हे माझे 10 लोकांचा तू भलं कर, संपला विषय.
Sir, this is the what. आणि बिझनेसमध्ये हे तर खूप छान गोष्ट आहे. जॉब करणं आणि बिझनेस करण्यामध्ये हा एक फरक असतो की तुम्हाला लोकांची मदत करायला खूप, if you are doing a business ना, you are blessed म्हणतो ना तुम्ही, you are very blessed.
करेक्ट.
जर तुमच्या लाईफमध्ये तुम्ही बिझनेस करायला लागलात ना, you are blessed, because तुमच्या हातून खूप साऱ्या लोकांची मदत होणार आहे, खूप साऱ्या खूप खूप जास्ती मतलब ते घर च भलं होणार आहे, म्हणजे खूपशा गोष्टी होतात.
बरोबर.
तसं बिझनेस जसं जॉबचं नाही आहे. जॉबवाला काय करतो, आपलं आपलं बघू दे, बाकी जाऊ दे, असं होतं.
खरंय. पुढच्या 5 वर्षात तुम्ही किओसला कुठे बघताय, <clears throat> पुढच्या येणाऱ्या 5 वर्षात?
सो 5 वर्षामध्ये Kiosk Cafe will be the India's top 3 ब्रँड्समध्ये kiosk कॅफेची consider केलं जाईल. We are going to open that number of stores आणि तेवढं
साधारण किती स्टोअरचं तुम्ही टार्गेट ठेवलंय?
लाईक आउटलेट्स. सो 5 एक वर्षात आपण 1001 आउटलेट्सचं आपलं प्लॅनिंग आहे, because already base आपलं खूप रेडी झालं, आता इथून फक्त एक्सपान्शन बाकी आहे.
1000. फंटॅस्टिक. एक्सपान्शन बाकी. तुम्ही सांगितलं की तुम्ही सेल्स बघता आणि कुठल्याही व्यवसायात सेल्स खूप महत्वाचा असतो, तर त्या तुमच्या आवडत्या विषयाबद्दल, सेल्स बद्दल काय सांगाल?
सो सेल्स खूप इम्पॉर्टंट असतो. जरी तुमच्याकडे खूप भारी प्रोडक्ट असं असेल आणि तुम्हाला ते विकताच नाही आलं तर मग काही पॉईंट नाही आहे, ठीक आहे. सो सेल्स जेवढं लोकांना सोपं वाटतं तेवढं नाही आहे, because एखाद्या कस्टमरला तुमच्या प्रोडक्टबद्दल माहिती देऊन त्यांना कन्व्हिन्स करून ते प्रोडक्ट त्यांना विकणं हे एक स्किलच आहे. तर त्याच्यासाठी you should be very grounded, एकदम रिअलिस्टिक ठेवा गोष्टी. तर ते अनलेस अँड अनटिल तुम्ही एखादी गोष्ट विकायला जाईल तर ते विकली नाही जाणार. प्रोडक्टबद्दल त्यांना माहिती द्या. जर त्याला ते प्रोडक्ट उपयोगी वाटलं की बाबा हा ठीक आहे, हे मला युजफुल आहे, तर ते डेफिनेटली घेईल, तुम्हाला वेगळे स्ट्रगल नाही करायला लागणार. आणि त्याला जर वाटलं की बाबा हे प्रोडक्ट हा मला युजफुल आहे, तर तो अजून दोन लोकांना ठीक आहे, हे मी प्रोडक्ट चांगला आहे विकतो, अजून एक घे.
करेक्ट.
तर हे आहे, तुम्ही तुमचं प्रोडक्ट आणि प्रोडक्ट तुमचं छान असलं पाहिजे. म्हणजे if you talk about the Kiosk Cafe brand, म्हणजे आम्ही ते फ्रँचायझी मॉडेल एवढं छान बनवलंय, सॉलिफाईड.
अच्छा, फ्रँचायसी समजा जर घ्यायची असेल कोणाला तर काय प्रोसेस असतो त्याचा?
सो युजली आम्ही आता जर एक्सपान्शन बघायला गेलं तर पुण्यामध्ये as of now we are not giving any franchise, ठीक आहे. बट आमचं आता एक्सपान्शन नॉर्थ साईडला चालू आहे, ठीक आहे.
अच्छा,
तर मोस्ट प्रॉब्ली आम्ही थोडंसं बघतो की माणूस बिझनेस करू शकतो की नाही करू शकत, ठीक आहे.
ओके
म्हणजे आम्ही थोडंसं त्याचा बॅक एंड बघ, मतलब बॅकग्राऊंड बघतो की बाबा त्याच्याकडून बिझनेस होणार. जर आम्हाला थोडंसं डायसी वाटलं तर आम्ही ते फ्रँचायझी देत नाही, because at the end of the day आम्हाला त्याचा नंतर खूप त्रास होतो.
okay, त्रास होतो.
If he is not capable, तो कम्प्लिटली ब्लेम मग ब्रँडवरती टाकून मोकळा होतो.
करेक्ट.
आणि आजकाल लोकांचं इंटेन्शन कसं झालंय की बाबा मला काहीच कष्ट नाही करायचे. लोकांचं आजकाल काम नको करायच्यावरती जास्त भर असतो, ठीक आहे. म्हणजे काम नको करायला, म्हणजे कमी कामामध्ये मला कसं जास्त पैसे येतील, हे आजकाल लोकांचं जरा तो कल राहिलेला आहे, तो खूप चुकीचा आहे.
बरोबर.
नवीन एखादा एम्प्लॉई जॉईन झाला कुणी तर त्याला कशा पद्धतीने ट्रेनिंग दिलं जातं, कशा पद्धतीने त्याचा सेट असतं किंवा काय त्याला काय प्रोसेस असते?
सो आमचे मॅनेजर आहेत, तर ते कुठल्याही नवीन एम्प्लॉईला आल्यानंतर एक 15 दिवसांची ट्रेनिंग देतात. ठीक आहे. त्याच्यामध्येही सेक्शन्स असतात की बाबा ग्रुमिंग सेशन असतं, ठीक आहे, त्यानंतर त्याला टेक्निकल असतं, त्यानंतर रिटर्न Exam पण होते.
Technical session.
ठीक आहे बाबा, की कस्टमर नंतर कसं ग्रीट करतात, त्यानंतर पूर्ण कॉफीचं नॉलेजपासून, ठीक आहे, मग त्याची एक्झाम घेतलेली जाते.
Wow, fantastic.
तर ही सगळी प्रोसेस आम्ही 15 दिवस एका एम्प्लॉईला देतो.
त्यात थोडक्यात डीएनए टाकला जातो की कशा.
गोष्टी खूप स्ट्रॉंग केलेल्या आहेत ना, पण काही लोकांमुळे आम्हाला ते गोष्टी करताच येत नाहीत. म्हणजे खूप गोष्टी आता गव्हर्नमेंटच्या स्कीम एवढ्या भारी आहेत, ठीक आहे, पण सामान्य लोकांना त्याचा उपभोगच घेता येत नाही, because ते गव्हर्नमेंट बाबूच एवढे पैसे खातात की मग आणि ते सुविधा अशाच लोकांना द्यायला गरज नाहीये.
अच्छा.
स्कॅमच एवढे होतात की बाबा जे कोर लोकांना त्याची मदत होतच नाहीये.
बरोबर.
ठीक आहे. आता आमचंच बघायला गेलं तर आम्हाला म्हणजे आम्ही बिझनेस चालू करताना आम्ही असं प्लॅन केलं की गव्हर्नमेंटचे मुद्रा योजनाचा काहीतरी उपयोग घ्यावा, पण आम्हाला आयुष्यात मुद्रा योजनेचा उपभोग घेताच नाही आला.
घ्यावा.
कारण की आम्ही कधीही गेलो तर ते सांगायचे अरे हे नाही ते नाही, म्हणजे त्यांचं ते टाळाटाळीच एवढी असायची की बाबा त्यांना इंटरेस्टच नसायचा, किंवा इंटरेस्ट जरी असेल तरी आम्हाला पण एवढे पैसे कमिशन दिलं तरच तुम्हाला भेटून जाईल, या अशा गोष्टी असतात.
इंटरेस्टच नसायचं. <laughs> हा.
तर मग सामान्य एक कॉमन माणूस वैतागतो. यंग जनरेशन काय म्हणतात, अरे नको ते.
होता पूर्ण वर्षभरातून किंवा त्यांना काही सपोर्ट वगैरे काय काय केलं जातो?
सो युजली आमची टीम तर आहेच जी फ्रँचायझी कॉर्डिनेटरचं काम करते, आणि जे काही गोष्टी असतात म्हणजे छोट्या मोठ्या गोष्टी ज्यांना प्रॉब्लेमॅटिक आहेत तर ते कॉल करून आम्ही प्रत्येक त्या टीमला ते ते काम अलोकेट करून देतो.
अच्छा.
सो त्याला आणि इनिशियल आम्ही थोडंफार ट्रेनिंग देतो प्रत्येक फ्रँचायझी ओनरला. ठीक आहे.
ओके.
सो मोस्ट ऑफली जे मुलांना जास्त ट्रेनिंग असतं तेच मेजर ट्रेनिंग आहे.
फ्रँचाईजसाठी असं आहे का दोन आउटलेटच्या मध्ये एवढं अंतर पाहिजे किंवा एका जिल्ह्यात एकच, एका शहरात एकच रेडियस?
हा, तीन एक, हा नाही नाही, 3 एक किलोमीटरचा आपण रेडियस डिसाईड केलेला आहे. सो 3 किलोमीटरमध्ये आपण फ्रँचायझी युजली देत नाही.
Fantastic.
So but when it comes to two tier city तो जास्त वाढतो, 5 एक किलोमीटर होतो. ठीक आहे. आता पुणे कसं डेन्सली पॉप्युलेटेड आहे म्हणून 3 किलोमीटरचा आपण कन्सिडर केलं आहे. बॉम्बेला जर गेलं तर खूपशा फ्रँचायझी 1 किलोमीटरच्या रेडियसमध्ये, because ते एवढं डेन्सली पॉप्युलेटेड आहेत की ट्रॅव्हल 1 किलोमीटर टप्पा पार करायला तुम्हाला एक तास जातो.
पॉप्युलेशन आहे. आरामशीर. बरोबर.
It's like that.
या सगळ्या प्रवासामधला तुमचा आवडता क्षण कुठला आहे जेव्हा तुम्हाला खूप प्रचंड आनंद झाला?
आणि खूप खूप क्षण आनंदाचे आहेत. म्हणजे if you like की पहिलं आमचं म्हणजे ऑफिस, हे जे ऑफिस ओपन केलं आम्ही, त्याचा एक क्षण होता. ती किंवा पहिला आमचा ब्रँड होता जो पुण्याच्या बाहेर गेला. 2 वर्षापूर्वी आम्ही पुण्याच्या पहिल्यांदा बाहेर गेलो. पहिलं आमचं ब्रँड होता जो महाराष्ट्राच्या बाहेर गेला. ठीक आहे, म्हणजे त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी.
ओ, क्या बात.
आम्ही शार्क टँकला आलो, म्हणजे कुठेतरी आपण एखाद्या पेठेतला मुलगा जो कुठेतरी काम करायचा, आज नॅशनल टीव्हीवरती दिसतोय, याच्यापेक्षा अजून तुम्हाला काय पाहिजे?
हा, काय पाहिजे?
म्हणजे असे खूपशे, म्हणजे तुम्हाला आता बिझनेसमध्ये तुम्हाला एवढ्या गोष्टी बघायला भेटतील ना, ते तुम्ही लाईफमध्ये इमॅजिनच नाही करू शकत. म्हणजे तुमच्याबद्दल, तुमच्याबरोबर एवढे मिरॅकल होतील. ठीक आहे, म्हणजे आता बॅकएंडला म्हणजे अशा आता बिझनेस करतोय आणि खूप गोष्टी आम्ही रिव्हील नाही करायच्या, because आमच्या मी लहानपणी आम्ही असे खूपसे ऍक्टर जो टीव्हीवरती बघितले, त्याबरोबर असं टेबल टू टेबल आम्ही बसून मीटिंग केलेलं आहे. म्हणजे तुम्ही सेलिब्रिटी बरोबर, ज्या सेलिब्रिटीला तुम्ही बघितले टीव्हीवरती लहानपणी, त्याच्यावर तुम्ही बिझनेसशी बोलताय, अजून काय पाहिजे लाईफमध्ये?
बिझनेसचे बोलताय, अजून काय पाहिजे?
आणि अशा खूप गोष्टी ते मिरॅकल आहेत लाईफमध्ये. ते तुम्ही इमॅजिन तो जो फील केलेलाच बेटर आहे. तो मी सांगून तुम्हाला नाही कळणार. अनलेस तुम्हाला जो फील आहे ना, ते फिलिंग बेस्ट फिलिंग आहे.
अच्छा. येस संग्राम सर, तुम्ही नोकरी करत होते आणि एवढ्या मोठ्या पगाराची नोकरी सोडून तुम्ही स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा कसा विचार केला? कारण एवढी मोठी पगाराची नोकरी कुणी सहसा डेअरिंग करत नाही. तुम्ही त्या पगाराची नोकरी सोडून तुम्ही व्यवसायात अगदी भांडवल काही नसताना, म्हणजे अगदी 5 लाख रुपयाच्या भांडवलामध्ये एवढं मोठं डेअरिंग करण्याचा कसा तुम्ही विचार केला?
आता म्हणजे आम्ही बिझनेस ज्यावेळेस चालू केला तर त्यावेळेस कोविडची वेव होती, ठीक आहे. तर कोविडमध्ये कसं होतं की खूपशे लोकांचे जॉब जात होते आणि खूप लोक बिझनेस की काय बाबा घरी बसले तर आपलं काय करू शकतो.
हो.
तर आमचं तिघांचं असं प्लॅन की बिझनेस चालू करू आपण, साईड हर्डल आणि काहीतरी. आणि आम्हाला हा कॉफीमध्ये खूप मोठा गॅप दिसला आणि स्टार्टेड वर्किंग. आम्ही पहिलं आउटलेट ओपन केल्यानंतर, ठीक आहे, मी त्यावेळेसही जॉब करत होतो, ठीक आहे. आम्ही तिसरं आउटलेट ओपन केल्यानंतर मी जॉब सोडला. तो यंग एंटरप्रेनरला हे पण असं म्हणणं आहे की सगळं सोडून लगेचच बिझनेस नका चालू करू. तुमच्याकडे काहीतरी फ्रुटफुल तुम्हाला विजन दिसेल. म्हणजे आम्हाला 3-4 आउटलेट केल्यानंतर एक थोडंसं एक अंदाज आला होता की आपण ह्या लेवलला स्केलअप करू.
अच्छा.
त्यावेळेस मी रिझाईन टाकले आणि I quit my job.
हो.
तर ते खूप इम्पॉर्टंट आहे यंग जनरेशनला की बाबा लोक म्हणतात की आता यंग जनरेशन कसं मला सगळं हेच पाहिजे, मला सगळं तेच पाहिजे, मला हे पाहिजे तरच मी करेल, असं काही नाहीये. जे तुमच्याकडे जे आहे, जसं आहे, ज्या कंडिशनमध्ये आहे, you start working, तर तुम्हाला रिझल्ट येईल.
फॅन्टॅस्टिक. तर thank you very much Sangram Patil sir, तुम्ही the Kiran Patil show मध्ये आलात आणि आमच्या पूर्ण नवीन उद्योजकांना ज्यांना व्हायचंय त्यांना मार्गदर्शन केलं आणि नक्कीच तुमची प्रेरणा घेऊन ते व्यवसायात यशस्वी होतील. तर thank you very much, तुमचा बहुमूल्यवान वेळ दिला, धन्यवाद.
Thank you sir for inviting in this podcast. ठीक आहे, आणि जेवढे यंग एंटरप्रेनर आहेत त्यांना मी सांगतो की काही जरी हेल्प लागली तर we are there to guide them. ठीक आहे. एनी हा पॉडकास्ट बघितल्यानंतर जेवढ्या लोकांना वाटत असेल की they need any kind of help, they need any kind of a guidance, so we are here to guide them.
Yes, thank you very much. Thank you sir. Sangram Patil sir.
Thank you sir. Thank you, Thank you.
Thank you. Thank you.